नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
कर्तृत्व इथे गगनाला भिडे, परिमोल जाणून घेऊ. VyaktiVishesh. आ.
नमस्कार, radio M P S C गुरुमध्ये मी आर जे सिद्धी आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आजच्या VyaktiVishesh या कार्यक्रमात. मित्रांनो, आज आपण स्त्रीरोगतज्ज्ञ समाजसेविका डॉक्टर बानू कोयाजी यांच्याविषयी माहिती आजच्या VyaktiVishesh या कार्यक्रमामधून जाणून घेणार आहोत. डॉक्टर बानू कोयाजी यांचा जन्म सात सप्टेंबर एकोणीसशे सतरा रोजी मुंबई येथे झाला. या महाराष्ट्रातील एक डॉक्टर आणि समाजसेविका होत्या. डॉक्टर बानू कोयाजी यांचे वडील पेस्तनजी कपाडिया हे स्वतः एम डी डॉक्टर होते. बानुबाईंनी देखील एकोणीसशे शेहेचाळीसमध्ये मुंबईतील प्रसिद्ध ग्रँट मेडिकल कॉलेजमधून एम डीची पदवी प्राप्त केली. त्यानंतर काही वर्षे त्यांनी पुण्याच्या बी जे मेडिकल कॉलेजमध्ये व्याख्याता म्हणून काम केले. बानुबाई स्त्रीरोग आणि प्रसूतीशास्त्राच्या तज्ज्ञ होत्या. अध्यापनापेक्षा प्रत्यक्ष रुग्णसेवेत त्यांना जास्त रस होता. बानू कोयाजी यांचे लग्न बानू कोयाजी यांचे लग्न जहांगीर कोयाजी यांच्याशी झाले. त्यांचे मोठे दीर डॉक्टर एडलजी कोयाजी हे गरिबांसाठी अतिशय आस्थेने आणि मनापासून काम करीत. त्यांचे काम बघूनच वैद्यकीय ज्ञान केवळ पैसा मिळवण्याचे साधन नसून त्यातून Samajseva करणेही महत्त्वाचे आहे याची बानुबाई यांना जाणीव झाली. आपल्या समाजात स्त्रियांच्या आरोग्याच्या संदर्भात जास्त प्रश्न आहेत. भारतीय समाजाला स्त्रीरोगतज्ज्ञ, प्रसूती तज्ज्ञांची गरज आहे हे जाणवून व बानुबाईंच्या दिरांच्या सूचनेला मान देऊन त्यांनी आपल्या ज्ञानाची व कार्याची दिशा निवडली. प्रथम सहा महिन्यांसाठी बानुबाई के ई एम हॉस्पिटलमध्ये आल्या आणि कायमच्या त्या के ई एमच्या बनल्या. के ई एमचे के ई एम हे त्यांचे झाले. पुण्यातील के ई एम म्हणजे डॉक्टर बानू कोयाजी असेच समीकरण तयार झाले. एकोणीसशे चाळीसमध्ये केवळ चाळीस खाटा असणारे K E M hospital doctor बानुबाईंनी एकोणीसशे नव्याण्णवमध्ये पाचशे पन्नास खाटा टप्प्याटप्प्याने वाढवीत नेले. डॉक्टर बानुबाईंनी आपले काम के ई एम पुरते मर्यादित ठेवले नाही. आपल्या समाजातील स्त्रियांचे आरोग्य, त्याविषयीचे प्रश्न, त्यातील समस्या याविषयी त्यांनी अचूक त्यांना अचूक भान होते. सन एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर सालापासून त्यांनी ग्रामीण भागात वैद्यकीय कामाचे प्रकल्प राबवण्याची राबवण्यास सुरुवात केली. त्याआधी एकोणीसशे चाळीसमध्ये श्री र धो कर्वे यांच्यापासून प्रेरणा घेऊन काही वर्षे डॉक्टर बानुबाईंनी कुटुंब नियोजनाचे काम प्रतिकूल परिस्थितीत केले होते. तेच काम नव्याने त्यांनी ग्रामीण भागात करण्याचे ठरवले. वडू येथे त्यांनी प्रथम प्रा प्रथम प्राथमिक आरोग्य केंद्राची स्थापना केली. सात ते अकरा वर्ष वयोगटातील मुलींची मुलींचा गट त्यांनी त्यासाठी निवडला होता. सहाशेहून अधिक मुलींना त्यांनी प्रशिक्षित केले. स्त्रियांना कुटुंब नियोजनाचे महत्व महत्त्व समजावे म्हणून शिबिरे भरवली. कुटुंब नियोजनाचा प्रसार केला. तीनशे गावांमध्ये कुटुंब नियोजनाच्या विविध योजना त्यांनी राबवल्या. ग्रामीण महिलांना रोजगार उपलब्ध होईल असेही प्रकल्प बानुबाईंनी सुरू केले. डॉक्टर बानू कोयाजी यांनी स्त्रियांसाठी Indian Council of Medical Research या संस्थेची स्थापना केली. याशिवाय अनेक वैद्यकीय संस्था, सामाजिक संस्था तसेच शैक्षणिक संस्थांशी बानुबाईंनी संबंधित बानुबाई संबंधित होत्या. पुणे विद्यापीठाच्या विधानसभेच्या तसेच विधिसभेच्या तसेच विद्यापरिषदेच्या त्या सदस्य होत्या. डॉक्टर बानू कोयाजी यांच्या कार्याचा एक स्वतंत्र भाग होता, तो म्हणजे सकाळ वृत्तपत्र समूहातून त्यांनी केलेले काम. सकाळचे संपादक डॉक्टर नाभी परुळेकर यांच्या विनंतीवरून डॉक्टर कोयाजी एकोणीसशे पंचावन्न सालापासून सकाळच्या संचालक मंडळात काम करू लागल्या. डॉक्टर परुळेकरांच्या निधनानंतर डॉक्टर कोयाजी सकाळच्या संचालक झाल्या. संचालक मंडळाशी सकाळ परिवार उद्योग समूहाकडे गेल्यानंतर देखील डॉक्टर कोयाजी सकाळ संचालक मंडळाशी संबंधित होत्या. सकाळचे इंडियन फाउंडेशनसारखे सर्व उपक्रम व सकाळ रिलीफ फंड यांचेही काम डॉक्टर बानुबाईंनी डॉक्टर परुळेकरांनंतर चालूच ठेवले होते. परिवार नियोजन, जनसंख्या नियंत्रण, Samajseva या विषयांमध्ये त्यांनी महत्त्वाचे योगदान दिले आहे. डॉक्टर बानू कोयाजी यांना एकोणीसशे एकोणनव्वद साली PadmaBhushan, एकोणीसशे एक्क्याण्णव साली पुण्यभूषण, एकोणीसशे त्र्याण्णव साली रामेश्वर बिर्ला राष्ट्रीय सन्मान, एकोणीसशे त्र्याण्णव साली एस एन डी टी विद्यापीठाची डिलेट पदवी, एकोणीसशे पंच्याण्णव साली पुणे विद्यापीठ सन्मान, तर एकोणीसशे त्र्याण्णव साली रेमन मॅगसेसे पुरस्कार यासारख्या पुरस्कारांनी डॉक्टर बानू कोयाजी यांना सन्मानित करण्यात आले. या होत्या आजच्या VyaktiVishesh डॉक्टर बानू कोयाजी. असेच काही वेगवेगळे VyaktiVishesh आणि वेगवेगळे कार्यक्रम आम्ही आपल्यासाठी घेऊन येणार आहोत only on radio M P S C Guru. याचसोबत विद्यार्थ्यांना जर आता आम्हाला फीडबॅक द्यायचा असेल तर विद्यार्थी आम्हाला फीडबॅकसुद्धा देऊ शकतात. त्यासाठी आमचा व्हॉट्सॲपचा नंबर आहे eight six nine eight eight six nine eight eight zero, अर्थात शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी. याचसोबत विद्यार्थ्यांना जर ईमेल ईमेल थ्रू त्यांची प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवायची असेल तर त्यासाठी आमचा ईमेल I डीसुद्धा आहे. आमचा ईमेल I D आहे radio M P S C Guru S P at the rate Gmail dot com. या दोन्ही माध्यमातून विद्यार्थी त्यांची प्रतिक्रिया किंवा त्यांच्या काही शंका आम्हाला नक्कीच कळवू शकतात. याचसोबत विद्यार्थ्यांना जर M P S C, U P S C आणि इतर कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स रिलेटेड काही व्हिडिओज किंवा काही माहिती जाणून घ्यायची असेल तर त्यासाठी आमचं यूट्यूबवर चॅनल देखील आहे. आमच्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे स्पेक्ट्रम अकॅडमी. नक्कीच आमच्या स्पेक्ट्रम अकॅडमी या यूट्यूब चॅनलला व्हिजिट करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. टिल that असेच काही वेगवेगळे कार्यक्रम ऐकण्यासाठी stay tuned to radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy. Spectrum Academy, ज्ञानासोबत यशाची हमी.